होतात बसता कशाला खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे आहे तिकडे सत्तेत उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचं आणि इकडे जनतेला जनतेची जन्देल दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही मंडळी या निमित्ताने करते एकंदरी जर दर पाहिलं साहेब तर आयुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये चांगले झाले लागलेले आहेत का आजच्या वक्तव्या काय वाटते भविष्य मला असं वाटतं त्यांचं भविष्य आणि भवितव्याला मी शुभेच्छा देतो किमान त्यांनी विधानसभा एकत्र लढवण्याचा प्रयत्न करा शरद पवार यांना जी भेट प्लस सुरक्षा दिली आहे त्यांनी द्यावी जर त्यांच्या जीवाच्या बरोबर झाले तर जबाबदार सरकार नसल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी वक्तव्य केलेलं आहे सुधीर मुनगंटीवार कोण आहे शरद प्लस कोण देत असतं सुधीर मंडळ मंडळी कशाला तोंड नाक सुद्धा त्यांचा काही संबंधच नाही या विशेष गृहमंत्री बघतील ना एक बेकायला पाण्यात पाहणारे अब्दुल सत्तार आणि रावसाहेब जाधव दोघांची फोटो सेशन छत्रपती संभाजीनगर येऊन फोटो काढलेले आहेत झाली असं वाटतंय का फोटो झाला बिल जमाई होत नसते राजकीय कार्यकर्ते अपने महाराष्ट्र की संस्कृति एकमेला भेटना एकमेक राम राम शाम शाम करना माला जमाई आता संस्कार भाग जागा है। मला असं वाटत मला असं वाटतं हे तुम्ही किती जागा लढणार का हे उद्धवजी ठाकरे साहेबांना विचारलं पाहिजे आम्ही शिवसैनिक आहोत सामान्य आम्ही संघटनेचं काम करत असतो किती जागा लढायच्या आणि कोणत्या लढायचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा विषय आमचा नाही जागा महागाडी साडेच्या सगळ्या लढणार आहे नांदेडच्या अजून गेट हो द्या सगळ्या मग बोलू आपण सगळ्या हो द्या मग बोलू ना आपण आता एक एक कोण कोण काय काय हे दिसत राहील अजून निवडणुकांना वेळ आहे आता सगळ्या गोष्टी एक एक होत राहील कोणाचं दिसत असतो कोणाचं दिसत नसतो शिवसेने पण हो द्या सगळ्या